शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या 125व्या जयंतीनिमित्त सर्वप्रथम मी त्यांना विनम्र अभिवादन करतो. तसेच ज्या ज्या महापुरुषांनी समाज उद्धाराचे महान कार्य केले अशा छत्रपती शिवाजी महाराज, सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहूजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत गाडगे महाराज या सर्व महापुरुषांना मी विनम्र अभिवादन करतो. आज ज्या संस्थेमध्ये, शिवाजी शिक्षण संस्थेमध्ये मी आणि माझ्यासारखे हजारो लोक कार्यरत आहेत, या संस्थेची स्थापना 1932 साली श्री शिवाजी शिक्षण संस्था या नावाने भाऊसाहेबांनी केलेली आहे. या संस्थेचे जवळपास 301 युनिट आपल्या संपूर्ण विदर्भात कार्यरत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांनी ज्या स्वराज्याची स्थापना केली त्यांच्याच नावाने भाऊसाहेबांनी या संस्थेची आपल्या स्थापना केली. 1932 साली लावलेल्या या रोपट्याचे विशाल वटवृक्षात रूपांतर झाले. त्या वृक्षाची एक शाखा म्हणजे आपल्या Shri Shivaji Highschool नेर या ठिकाणी भाऊसाहेबांच्या कार्याचा गौरव करण्याकरता आज जे स्नेहसंमेलन आयोजित केलेलं आहे त्याचे उद्घाटक माननीय श्री नरेंद्रजी फुलझेले साहेब, अप्पर जिल्हाधिकारी, त्याचप्रमाणे या संस्थेचे हितचिंतक, कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या संस्थेचे आजीवन सभासद माननीय मधुकररावजी बोबडे काका, त्याचप्रमाणे यवतमाळ येथील दैनिक पुण्यनगरी या वर्तमानपत्राचे चीफ ब्युरो माननीय संदीप साहेब खेडकरजी, आजीवन सभासद माननीय पद्माकररावजी गावंडे काका, बाबू पाटील जय या सर्वांनी आज या स्नेहसंमेलनात आवर्जून हजेरी लावली आणि आमच्या आज उद्घाटन होत असलेल्या या कार्यक्रमाचा आमचा आनंद द्विगुणित करण्यासाठी सर्व उपस्थित राहिले, त्याबद्दल मी शतशः त्यांचा ऋणी आहे. आज या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना मला अत्यानंद होत आहे, कारण 1951 साली स्थापन झालेल्या या शाळेचा गौरवशाली इतिहास आपल्या पुढे ठेवण्याचे एक अभिमानाची संधी मला प्राप्त झाली आहे.
आज या विद्यालयाला 73 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि जवळजवळ 1400 विद्यार्थी हायस्कूलचे व 300 विद्यार्थी इंग्रजी माध्यमाचे असे एकूण 1700 विद्यार्थी आज आपल्या या शिवाजी शाळेच्या प्रांगणामध्ये शिक्षण घेत आहेत. आज सगळीकडे बघताना असे दिसते की विद्यार्थी शिकण्यासाठी बऱ्याच शिक्षकांना पायपीट करावी लागते. उन्हाळ्याच्या दिवसात आपण बघतोय की नेर तालुकाच नाही तर अख्खा विदर्भ, अख्ख्या महाराष्ट्रातने आपल्या प्रत्येक शाळेचे शिक्षक विद्यार्थी शोधण्यासाठी पायपीट करत असतात, खेड्याखेड्यावर पोचत असतात. परंतु आमच्या शिवाजी हायस्कूल नेरचं अहोभाग्य आहे की आम्हाला कुठेही जावं लागत नाही, तर पालकांना आमच्या शाळेत येऊन ॲडमिशन घेण्यासाठी रांगा लावाव्या लागतात. एवढी आमच्या शिवाजी हायस्कूल नेरने प्रगती केलेली आहे. आणि हा सगळे इथले आमचे जे हितचिंतक आहेत, बोबडे काका आहेत, गावंडे काका आहेत, शाळेचे मुख्याध्यापक श्री मडावी सर आहेत आणि इथला उत्कृष्ट स्टाफ, या सर्वांच्या प्रयत्नाने आज आम्ही बघतोय की आज इथे शेकडो पालकांना ॲडमिशन मिळत नाही. आम्हालाही दुःख होते की बऱ्याच जणांना इथून परत जावं लागते. एवढं अहोभाग्य आमच्या या संस्थेला लागलेलं आहे. आज आपणा सर्वांना सांगू इच्छितो की गेल्या 6 वर्षापासून आमच्या शाळेचा 10वीचा निकाल हा 100% लागलेला आहे. निव्वळ संख्यात्मकच नाही तर गुणात्मक दोन्ही प्रकारे कितीतरी विद्यार्थी दरवर्षी 90% जास्त मार्क घेऊन आमच्या संस्थेतून पास होऊन जातात आणि निकालाची 100% परंपरा जवळपास 6 वर्षापासून कायम राखलेली आहे. निव्वळ 10वीचा निकालच नाही तर शालेय उपक्रमासोबतच सहशालेय स्पर्धात्मक, वेगवेगळ्या स्पर्धात्मक ज्या काही परीक्षा असतात ते घेण्यासाठी आमच्या इथलं जवळपास 10 ते 12 शिक्षकाचा एक युनिट सतत कार्यरत असतात. त्यांना कुणी सांगायची गरज पडत नाही, स्वतःहून एक्स्ट्रा क्लास घेत राहतात. ज्या काही आपापल्या परीक्षेला बसवलेले आहेत त्या प्रत्येक परीक्षेसाठी ते स्वतःहून एक दिवस ठरवून घेतात आणि त्या दिवशी सगळेजण आपापल्या पद्धतीनं क्लास घेत असतात. त्याच्याचपैकी एक उत्तम उदाहरण म्हणजे NMS परीक्षा. NMS परीक्षेमध्ये यावर्षी आपल्या शिवाजी विद्यालय नेर इथून जवळपास 22 विद्यार्थी शिष्यवृत्तीस पात्र ठरलेले आहे. आणि कौतुकाची बाब म्हणजे जिल्ह्यातून आपली शाळा दुसऱ्या नंबरने NMS विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती पात्र करणारी शाळा आहे. एवढं मोठमोठे तालुके आहेत, मोठा जिल्हा आहे, एवढ्या जिल्ह्यातून एक छोटासा नेर तालुक्यातून एका शाळेतून 22 विद्यार्थी NMS मध्ये पास होणं सोपी गोष्ट नाही. ते सर्व श्रेय इथच्या सर्व शिक्षकांना संस्थेच्या हितचिंतकांना जाते. तसेच माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेत 5 विद्यार्थी प्राप्त होऊन शिष्यवृत्तीसाठी प्राप्त ठरलेले आहे. विद्यार्थ्याच्या आमच्या विविध कलागुणांना जोपासत इंटरमिजिएट असो किंवा एलिमेंटरी सारख्या परीक्षेत आमच्या इथे असलेले ड्रॉइंग टीचर जवळपास दरवर्षी 100पेक्षा जास्त विद्यार्थी या परीक्षांना बसवतात. त्याचं फळ आपल्याला दिसून येते की काही काही विद्यार्थी यवतमाळ सारख्या आपल्या मुंबईसारख्या जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये शिक्षण घेताना दिसून येते. विविध क्रीडा स्पर्धेत सुद्धा आमचे विद्यालय नावलौकिकास पात्र ठरलेले आहे. त्यापैकी ज्या स्थानिक लेवलच्या स्पर्धा असो, खो खो आहे, कबड्डी आहे, व्हॉलीबॉल आहे, उशू आहे, या इत्यादी स्पर्धेमध्ये तालुका असो जिल्हा स्तरावर तर पात्र ठरलेलेच आहे. गेल्या 2 वर्षापासून आमचे विद्यार्थी एका वेगळ्या स्पर्धेमध्ये भाग घेत आहे. उशूसारखी ती कराटेची एक स्पर्धा आहे, ज्या स्पर्धेमध्ये यावर्षी 4 विद्यार्थ्यांनी भाग घेतला. जिल्हा स्तरावर 4 विद्यार्थी गेले आणि त्याच्यातले 2 विद्यार्थी स्टेट लेवलवर राज्यस्तरावर पोहोचलेले दिसून येतात. विविध उपक्रमामध्ये शाळेत प्रत्येक महिन्यात आमचे शिक्षक कोणत्या ना कोणत्या शिक्षक शालेय शिक्षणाव्यतिरिक्त कोणत्या ना कोणत्या उपक्रमात नेहमी सहभागी असतोय आणि त्याचं आयोजन करत असतोय. असेच इथला खिचडीचं युनिट सांभाळणारे आमचे श्री कनाके सर, इथली पंचायत समिती कोणताही प्रोग्राम आला की जाणून शक्यतो तो उत्कृष्ट व्हावा याच्यासाठी आमच्या शाळेकडे देत असते. आणि तसाच यावर्षी तो शालेय पोषण आहार पंधरवड्याचा प्रोग्राम कनाके सर यांच्या नेतृत्वाखाली माननीय गट शिक्षणाधिकारी देशपांडे साहेबांनी कनाके सरांवरती सगळी भिस्त पोहोचवली. त्याच्यातून चित्रकला स्पर्धा असो, पाककला स्पर्धा असो, स्पोर्टमध्ये असो, या सगळ्या स्पर्धेमध्ये अनुक्रमे प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक आपल्या Shri Shivaji Highschool नेरनी पटकावलेला आहे. नुकतीच 1 महिन्यापूर्वी आमच्या इकडे तालुका विज्ञान प्रदर्शनी देण्यात आली. आमच्या इथल्या युनिटने त्यांना थोडी विनंती केली की यावर्षी आमच्याकडे देऊ नका, परंतु नाही नाही तुम्हीच हे आयोजित करा. आणि लगेच आमच्या इथल्या सर्व शिक्षकांनी ती जबाबदारी खांद्यावर घेतली आणि अतिशय उत्कृष्ट अशी विज्ञान प्रदर्शनी पार पाडली. जेवढे काही पाहुणे त्या प्रदर्शनीसाठी आले त्यांनी एवढं शाळेचं कौतुक केलंय की जिल्हा स्तरावर एवढी सुंदर विज्ञान प्रदर्शनी होणार नाही एवढी तालुका स्तरावर तुम्ही आयोजित केली, एवढं आमची शाळा कौतुकास पात्र ठरली. एवढंच नाही तर त्या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाचं 1 ते 5 ते 8चं बक्षीस सुद्धा आमच्या शाळेला मिळालेलं आहे आणि जिल्हा स्तरावर आमची शाळा पात्र ठरलेली आहे. महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाद्वारे घेण्यात आलेल्या 2023-24च्या संपूर्ण राज्य त्या स्वच्छता मॉनिटर या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आणि सांगण्यास अतिशय आनंद होत आहे की संपूर्ण राज्यातून पहिल्या 10 शाळेमध्ये स्वच्छता मॉनिटरमधून आमच्या शाळेची निवड झाली. माननीय मुख्याध्यापक श्री मडावी सर, माननीय श्री निमकर सर या दोघांचाही आम्ही शाळेत तर सत्कार घेतलाच, परंतु मुंबईला माननीय मुख्यमंत्र्याच्या हस्ते व शिक्षण मंत्र्याच्या हस्ते सुद्धा आमच्या शाळेचा सत्कार झालेला आहे. इस्रोच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या विविध स्पर्धा असो, वक्तृत्व स्पर्धा असो, पोस्टर स्पर्धा असो, रांगोळी स्पर्धा असो, या सर्वांमध्ये कुठे ना कुठे आमची शाळा प्रथम द्वितीय क्रमांकात नेहमीच येत राहिलेली आहे. अशा प्रकारे पुस्तकी ज्ञानाबरोबरच विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांना वाव देऊन त्यांना प्रोत्साहित केले जाते. याचे उत्कृष्ट उदाहरण म्हणजे मागील 2 वर्षापूर्वीच्या आमच्या शाळेचा एक विद्यार्थी जो कबड्डीमध्ये अतिशय उत्कृष्ट शाळेत खेळायचा, 10व्या वर्ग पास झाल्यानंतर त्याने वेगवेगळ्या स्पर्धेत भाग घेतलेला विक्रम विजय राठोड याने नेपाळ येथील युथ गेम इंटरनॅशनल चॅम्पियनशिप स्पर्धेत भारतीय संघाचे प्रतिनिधित्व करून संघात सुवर्णपदक मिळवून दिले. अशा विविध कलागुणांची खाण असलेली आमची शाळा निश्चितच संस्थेच्या लौकिकास पात्र ठरलेली आहे. सुंदर अशी इमारत, प्रचंड मेहनत घेऊन काम करणाऱ्या कर्मचारी वर्ग व संस्थेच्या मार्गदर्शनाखाली आमची शाळा अतिशय उत्कृष्ट अशी प्रगती करत आहे. तुमच्या सर्वांच्या पदस्पर्शाने पावन झालेले ही शाळा आमची अशीच उत्तरोत्तर प्रगती करत राहील असे आश्वासन मी आमच्या संस्थेच्या वतीने देतो आणि माझे प्रास्ताविक थांबवतो. धन्यवाद.